श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार श्रावण दुर्गाष्टमीचे दुर्मिळ पंचवीस तोडगे. तुमची कितीही कठीण इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण होणार. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला श्रावण दुर्गाष्टमी व्रत पाळले जाते. या दिवशी महादेवासह माता दुर्गेची पूजा केली जाईल. दुर्गाष्टमी जरी द दर महिन्यात येत असली तरी ती श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला धर्मग्रंथात खूप महत्त्व दिले आहे. खालीलप्रमाणे आपण या दिवशी उपाय किंवा तोडगे करू शकतो. एक. या दिवशी भक्तिभावाने उपवास करून नित्यपूजा केल्याने दुर्गेचा आशीर्वाद मिळतो आणि सुख समृद्धी मिळते. शास्त्रात या दिवसाचे महत्त्व सांगताना काही उपाय सांगण्यात आले आहेत, जे केल्याने महादेवासह दुर्गा मातेची कृपा होते. दोन. श्रावण दुर्गाष्टमी देवीला विड्याच्या पाना, विलायची आणि लवंग ठेवून अर्पण करा. त्यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. तीन. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला एक सुपारी घेऊन त्यावर सात गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा मातेला अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होते. चार. दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीच्या मंदिरात जाऊन लाल ओढणी, मखना आणि बत्तासे ठेवून मातेला अर्पण करा. यासोबत मुलपावा आणि केशर मिश्रित खीर दान करा. त्यानंतर विवाहित महिलेला सौभाग्याचे सामान द्या. असे केल्याने दृढ आरोग्य प्राप्त होते आणि दुर्गा मातेच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. पाच. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला दुर्गा मातेसोबत शिवलिंगाची विधिवत पूजा केल्याने भगवतीचा तसेच महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा की दुर्गा देवी आणि शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळस, दुर्वा, आवळा, रुई, मंदार इत्यादी फुलांचा वापर करू नये. त्यानंतर सहा. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला दुर्गा देवीची पूजा करण्यासाठी लाल कपडा घ्या. त्यावर बसून बसवून देवीसमोर आग्नेय दिशेला दिवा प्रज्वलित करा. आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला करा आणि पूजा साहित्य दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. अशा प्रकारे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि धनवृद्धी होते. सात. अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवा दुल दुर्गेला अर्पण करा. त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो.
आठ. श्रावण महिन्यातील विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुस्सा, बडीशोप आणि कात घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नऊ. जर तुमच्या जीवनात विवाह योग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहा. त्यानंतर ते देवी दुर्गेला अर्पण करा. हा उपाय केल्याने विविध विवाह लवकर होईल. दहा. या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून ते आई लक्ष्मीला अर्पण करा. त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. अकरा. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला नऊ मुलींना खाऊ घालणे उत्तम मानले जाते. परंतु तसे करणे शक्य नसेल तर कोणत्याही एका मुलीला आदराने घरी बोलवून लाल रंगाची ओढणी अर्पण करून भोजन द्यावे. त्यानंतर लाल रंगाचे साहित्य द्यावे. या साहित्यात शिक्षण, खेळ, कपडे, फळे, मिठाई, दक्षिणा, मेकअप इत्यादी गोष्टी ठेवाव्यात. असे केल्याने दुर्गा मातेची कृपा होते आणि घरात सुख शांती राहते. बारा. विड्याचा दान करा. विड्याचे दान केल्यास तुम्हाला पापापासून मुक्ती मिळते. तसेच विड्याचे पान खाल्ल्यास तुमची पापे वाढतात. पाप असं म्हटलं जातं, पण तुम्हाला त्या पापापासून सुटका हवी असल्यास हे पानाचे दान करावे. तेरा. नजर दोष होईल अस दूर. असं मानलं जातं की विड्याचं पान हे नकारात्मक ऊर्जेला दूर करते आणि सोबतच नकारात्मक ऊर्जेचा संचार करते. जर एखाद्या व्यक्तीला नजरदोष लागला असेल तर विड्याच्या पानासोबत सात गुलाबाच्या पाकळ्या त्या व्यक्तीच्या व्यक्तीला खाऊ घालाव्यात. चौदा. व्यवसायात प्रगतीसाठी विड्याचे पान खूप शुभ मानले जाते. दुर्गाष्टमीच्या दिवशी श्रावण महिन्यात पाच पाच विड्याची पाने आणि पिंपळाची पाने घ्या. ही पाने एका धाग्यात बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकवा. असे मानले जाते की यामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. पंधरा. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिवळी कवडी आणि हार, सिगाराच्या माळाची लोळी, अक्षदा, फुले, धूप, दिवा लावून पूजा करा आणि तोरलीचा धागा तुम्ही घाला किंवा जवळ ठेवा. सोळा. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीत अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जा आणि नऊ कमळाची फुले अर्पण करा. त्यानंतर देवीची पूजा करा आणि नऊ फुलापैकी कोणतंही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे.
सतरा. या दिवसात काळ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी जांभळ्या किंवा जांभळा रंग परिधान करणे शुभ असते. हा रंग माता सिद्धिदात्रीला प्रिय आहे, त्यामुळे या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. अठरा. जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचे असेल, तुमचे जीवन सुखी पाहिजे असेल तर तुम्ही भगवान विष्णूचे मत्स्य स्वरूप अवश्य पहा. तसे दोन माशांच्या जोडीचे चित्र लावावे. एकोणीस. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील आनंदात आनंद किंवा वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल तर तुमचा आनंद वाढवायचा असेल तर कमलगट्टा बारीक करून पांढरी बर्फी देशी तुपात मिसळून एकवीस नैवेद्य दाखवा. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवनात खूप आनंद होईल. वीस. माता महागौरी आणि सिद्धिदात्री यांचे पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशती पूर्ण भक्तिभावाने पाठ करावा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नका. एकवीस. अष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. त्याशिवाय पूजाविधी अपूर्ण मानला जातो. हवन करताना हवनाचे साहित्य तलावाच्या बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. बावीस. ज्या कुटुंबात अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीची दुर्गा चालिसाचे पठण करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शक शकत नसाल तर तुम्ही देवी मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा, त्यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही. तेवीस. कन्यापूजेसाठी मुलींना बोलवताना लक्षात ठेवा की त्यांचे वय हे दोन ते दहा वर्षाच्या दरम्यान असावे. तसे पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ नऊ असावी. कन्यापूजनाच्या दिवशी मुलीला बोलवले जात जात नाही. कन्यापूजनाच्या दिवशी आधी सर्व मुलींना घरी घेऊन त्यांना आमंत्रण द्यावे असे शास्त्रात उल्लेखले आहे. चोवीस. कन्यापूजनाच्या वेळी बुटुकही बोलवले पाहिजे, म्हणजे मुलगा बुटुक रूपात मुलीसोबत असावा आणि त्याची पूजा करून खाऊ घालायला हवा. पंचवीस. मुलीची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवून महत्त्वाचे मानले जाते. अशा स्थितीत कन्यापूजन सुरू करण्यापूर्वी सर्व मुली मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसवावे. सव्वीस. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल व महानवमीच्या दिवशी हलवा, पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा.
सत्तावीस. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, खेळात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर आज जचकणी गुळाच्या पाण्याने भिजवून नदीत सोडा. असे केल्याने तुमच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. अठ्ठावीस. जर तुम्हाला चांगले आरोग्य मिळवायचे असेल तर मा दुर्गाला एक कापूर आणि सहा लवंगा अर्पण करा. तसेच देवी दुर्गा मंत्राचा अकरा वेळा जप करावा. देही सौभाग्य आरोग्यम देही मे परकसुखम असा मंत्र आहे. एकोणतीस. तुमच्या कुटुंबात कधीही कोणाचा कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी श्री शिवाय नमस्ते या मंत्राचा उच्चार करताना पाच फुले गुलाब दीड मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून नदीत सोडा. तर अशा प्रकारे तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी हे दुर्मिळ उपाय करू शकता. हे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.